नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज पाच जुलै. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर राज्यातील काही परिसरामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत राज्यात कोणत्या भागांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना अलर्ट असणार आहे जोरदार पावसाचा, कोणत्या भागांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तर हा जो परिसर आहे नाशिकचा पूर्व परिसर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पूर्व भाग, सोलापूरचा मुख्यत्वे करून पश्चिम भाग, या परिसरामध्ये आजही मित्रांनो दुपारनंतर देखील जोरदार वारे राहण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी जोरदार वाऱ्यामुळे जे काही पावसाचे वातावरण आहे हे वातावरण विखरून जाईल किंवा पूर्वेकडे वाऱ्याच्या दिशेने वाहून जाईल. त्यामुळे या परिसरामध्ये पावसाचे वातावरण आहे, परंतु ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे किंवा तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. पावसाचा जोर या परिसरामध्ये कमी राहील. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत वाऱ्याचा वेग आहे तो कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे संध्याकाळी काही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त उत्तर भागामध्ये पावसाचा जोर आज राहील. त्यामध्ये जळगाव आसपासच्या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. एरंडोल, पारोला, अंमळनेर वगैरे मध्यम, तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. यावल, सावडा, जामनेरचा उत्तरी परिसर, मलकापूर, बुऱ्हाणपूर या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील बऱ्यापैकी आज पाऊस आहे. उत्तर महाराष्ट्रातील पश्चिम पट्ट्यामध्ये जसे की अहवा, नवापूर वगैरे या भागांमध्ये हलका ते मध्यम, घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिक, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पावसाचा जोर आज राहील. पूर्व भागामध्ये थोडासा कमी जोर आहे, हलक्या सरींची शक्यता आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाचे वातावरण आहे. काही काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस तुरळ एकदम तुरळक भागामध्ये बघायला मिळेल. हलक्या स्वरूपाच्या सरींची शक्यता अधूनमधून काही काही ठिकाणी आपल्याला अहिल्यानगरच्या परिसरामध्ये बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी थोडासा जोर आपल्याला जास्त राहील. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. मुख्यत्वे करून कोकण विभागालगतचा पुणे, सातारा, सांगलीचा पश्चिम भाग आहे, या परिसरामध्ये हलका ते मध्यम, तर पूर्व परिसरामध्ये जोरदार वारे राहतील. वाऱ्यामुळे मित्रांनो काहीसा पावसाचा जोर या परिसरामध्ये कमी राहील. काही काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता. मराठवाड्यात लातूर, नांदेड, धाराशिव या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आज आपल्याला बघायला मिळू शकतो. काही काही ठिकाणी वारे बघायला मिळतील, काही काही ठिकाणी वाऱ्यासह हलका मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील जो काही एकदम कडेचा जो परिसर आहे, परभणी, हिंगोली वगैरे या परिसरामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा आज अंदाज आहे. नागपूर विभागामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यामध्ये अमरावती लगतचा भाग, वर्धा, नागपूरचा पश्चिम परिसर तसेच चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाचं वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. काही काही ठिकाणी मित्रांनो नागपूर विभागामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण बघायला मिळत आहे. त्यामुळे काही भागामध्ये सर्वदूर असा हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. उत्तरी परिसरामध्ये आज राज्याच्या बहुतांश भागामध्ये थोडासा जोर आहे तो जास्त बघायला मिळत आहे. तसेच रात्री मध्यरात्री नागपूर विभागामध्ये काही भागामध्ये जोरदार पावसाचा देखील अंदाज आहे.
ही होती आजची महत्त्वाची अपडेट दुपारनंतरची. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.